नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बारामती तालुक्यातला माळेगाव सहकारी साखर कारखाना. या कारखान्याची निवडणूक जोरदार लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये काका पुतणे पुतण्या म्हणजेच गुरु शिष्य यांची एकमेकाच्या विरोधात पॅनल उभे आहेत आणि या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं कोण निवडून येईल हे कळेल. म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखाना 2025 ते 30 अशी ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये या दोघांना काका पुतण्याला शह देण्यासाठी चंद्रकांत तावरे, चंद्रराव तावरे म्हणजे अण्णा यांच्या सहकार्यानं रंजन तावरे यांचा सहकार बचाव पॅनल आहे. म्हणजे ह्या दोघांना चंद्रराव तावरे शह देतात का हे काका पुतणेच एकमेकाला शह देतात, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, बारामती तालुक्यामध्ये माळेगाव सहकारी साखर कारखाना या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष तावरे, चंद्रांना तावरे यांचे कुटुंबातले यांनी हा कारखाना उभा केलेला आहे आणि या कारखान्यावरती साहजिकच चंद्रराव तावरे यांचं अनेक वर्षापासून चांगली पकड होती. ते शरद पवारांसोबतच होते, परंतु अजित पवार जेव्हापासून राजकारणामध्ये हस्तक्षेप करायला लागले तेव्हापासून त्यांचा आणि अजित पवारांचं जमनसं झालं आहे आणि त्यानंतर ते पुन्हा पवार साहेबांच्या देखील लांब बाजूला गेले होते. त्यानंतर या कारखान्याच्या अनेक अनेक निवडणुका झाल्या, कधी काळी त्यांनी जिंकल्या तर कधी काळी शरद पवार म्हणजे अजित पवार यांनी जिंकल्या. परंतु आत्ताची परिस्थिती वेगळी झालेली आहे. अजित पवार आणि शरद पवार हे दोघंच वेगळे झालेले आहेत. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी. वेगळं वेगळं झाल्यानंतर लोकसभेचं इलेक्शन झालं. लोकसभेच्या निवडणुकीला सुप्रिया सुळे साहजिकच निवडून आल्या, परंतु विधानसभेला मात्र अजित पवार हे 1 लाखाच्या फरकाने निवडून आले होते. आज 1 लाखाच्या मताने निवडून आल्यानंतर मात्र त्यावेळेस जी ईव्हीएम मशीन होती या ईव्हीएम मशीनवरती मोठ्या प्रमाणामध्ये आक्षेप घेण्यात आला होता आणि त्याचं वातावरण अजूनपर्यंत सुरू आहे. ईव्हीएम मशीनचं निवडणूक आयोगाने आकडेवारी जाहीर केली नाही, काय नाही काय नाही, असं बरचसं काय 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 चालू आहे. तर ईव्हीएम मशीन वगळता चिठ्ठ्यांवरती, बॅलेट पेपरवरती ही बारामती तालुक्यामधली पहिलीच निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये कुणाचं पारडं जड म्हणजे कोण कुणाला मात देईल हेच बघणं महत्वाचं आहे. आता या निवडणुकीमध्ये शरद पवार यांनी ज्यांना राजकारणामध्ये आणलं, हाता बोटाला धरून ज्यांना राजकारण सगळं शिकवलं ते अजित पवार आणि गुरु म्हणजे शरद पवार. म्हणजे आता गुरु शिष्यांची परीक्षा लागलेली आहे की कोण कोणावरती भारी पडतोय, गुरु भारी पडतोय का शिष्य भारी पडतोय, अशी आता परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यातच गुरु शिष्याला छेद देण्यासाठी म्हणून चंद्रराव तावरे यांचा देखील पॅनल आहे आणि मग या दोघांच्या पॅनलला छेद देण्यास चंद्रराव तावरे हे यशस्वी ठरतात का हे देखील बघणं गरजेचं आहे. आता या निवडणुकीमध्ये बघा 3 पॅनल झालेले आहेत. एक निळकंठेश्वर पॅनल हा अजित पवारांचा, अजित पवार हे स्वतः ब वर्गामधून उभे आहेत आणि त्यांनी जाहीर देखील केलेलं आहे की मीच कारखान्याचा चेअरमन होणार आहे. म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन म्हणून अजित पवार यांनी स्वतःचं नाव डिक्लेअर देखील करून टाकलेलं आहे. आता त्यातच बघा दुसरा पॅनल म्हणजे बळीराजा सहकारी पॅनल हा शरद पवारांचा. काल सुप्रिया सुळे यांनी बारामतीचा म्हणजे या पॅनलचे जे मतदार आहेत, कारखान्याचे जे मतदार आहेत, हे ज्या ज्या भागामध्ये येतात त्या त्या भागामध्ये सुप्रिया सुळे यांनी दौरा सुरू केलेला आहे. अगदी मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केलेली आहे. आणि तसंच आता तिसरा जो पॅनल आहे सहकार बचाव पॅनल हा रंजनराव चंद्रकांत तावरे म्हणजे अण्णांचा, तर या पॅनलला देखील पॅनलचे देखील प्रचार जोरदार सुरू झालेला आहे. म्हणजे या कारखान्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच 3 पॅनल झालेले आहेत आणि तिन्ही पॅनल बराबरीचे आहेत, म्हणजे सगळ्यांचं मतदार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे या कारखान्याला एकतर्फी मतदान होत आहे का संमिश्र निवडणुका होत्यात आणि संमिश्र लोक निवडून येतात हे देखील बघणं महत्वाचं आहे. म्हणजे अजित पवार यांचा पॅनल निवडून येतोय का शरद पवारांचा येतोय का चंद्रराव तावरे, म्हणजे ह्या दोघा काका पुतण्याच्या भांडणामध्ये चंद्रराव तावरे यांचा पॅनल निवडून येतोय का काय हे देखील बघणं महत्वाचं आहे सध्या आता. परंतु निवडणूक जी लागलेली आहे ही निवडणूक जोरदार आहे. निवडणूक सहजासहजी अजित पवारांना जिंकणं देखील कठीण आहे. म्हणजे जसं आता बघा छत्रपती सहकारी साखर कारखान्याला अजित पवारांचा पॅनल निवडून आला, या पॅनलच्या विरोधात जो दुसरा पॅनल होता हा कुमकुवत पॅनल होता, त्याच्यामुळे लोकांनी त्या पॅनलला मतं दिली नाही, तरी सुद्धा त्या पॅनलला बऱ्यापैकी मतं पडली होती. परंतु आता हा माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये मात्र तिरंगी अशी जोरदार लढत होणार आहे. ह्या तिन्ही पॅनल जे आहेत मुरब्बी राजकारणी लोकांचे आहे. चंद्रराव तावरे यांचा देखील या कारखान्याबाबतचा अभ्यास चांगला आहे. शरद पवार यांना देखील मानणारा मतदार या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि अजित पवार यांना मानणारा देखील मतदार हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु आता मतदार कोणाच्या झोळीमध्ये मतं टाकतोय आणि कोणाला विंग करतोय, निवडून देतोय हे देखील बघणं आता सध्या गरजेचं आहे. म्हणजे एकंदरीतच बघा गुरु शिष्य गुरु जिंकतायत का शिष्य जिंकतायत का, या दोघांना मात देऊन चंद्रराव तावरे जिंकतायत हे देखील बघणं सध्या महत्वाचं आहे. परंतु अजित पवार यांचा पॅनल सध्या तरी एकंदरीत अडचणीत असल्याचं आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.